माझे पाट हायस्कूल आहे संस्कारांचे गुरुकुल. डौलदार इमारती, भोवती वृक्षांची वसती, भले मोठे क्रीडांगण, जेथे रमती शिष्यगण. बाग बगीचा असे समोर, चाफा चमेली गुलमोहर. असे नेटकी विहीर मोठी, उदकाच्या त्या गरजेपोटी. सदा पाठीशी रवळनाथ, समोर असती कोईलनाथ. महालक्ष्मी वसे बाजूला, सकलेश्वरजी पूर्व दिशेला. प्रवेशद्वारा असती पायऱ्या, समोर दिसती बहुत ओवऱ्या. बसण्यासाठी छान मेजते, लिहिण्यासाठी टेबल मोठे. स्टेज अमुचे फारच सुंदर, कलागुणांना वाव निरंतर. गुरूंच्या त्या शिकवणीने आम्ही बनलो फार शहाणे. धन्य अमुचे शारदा मंदिर, कीर्तितयाची वाढो निरंतर, कीर्तितयाची वाढो निरंतर.